आपल्या देशाच्या अस्मितेवर प्रहार करण्याचा कोणी प्रयत्न करत असेल तर त्यांना क्षमा करायची नाही, अशा प्रकारचे खंबीर नेतृत्व पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या रूपाने आपल्याला मिळाले आहे, याचा मला अभिमान आहे, असे गौरवोद्गार आमदार प्रशांत ठाकूर यांनी नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांच्या सन्मान कार्यक्रमावेळी केले. तसेच ज्यांनी ज्यांनी भाजपचा झेंडा दिमाखात फडकत राहावा यासाठी प्रयत्न केले अशा पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांचे त्यांनी अभिनंदन केले. पनवेल शहरातील भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्यांचा मेळावा श्री रामशेठ ठाकूर सामाजिक विकास मंडळाच्या सभागृहात गुरुवारी संपन्न झाला. या मेळाव्यात आमदार प्रशांत ठाकूर, भाजपचे उत्तर रायगड जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी, माजी सभागृह नेते परेश ठाकूर आणि माजी विरोधी पक्षनेते प्रीतम म्हात्रे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमात विधानसभा निवडणुकीत प्रभावी काम करणाऱ्या बूथ अध्यक्षांचा सन्मान करण्यात आला. तसेच पनवेल शहर मंडळात नवनियुक्त पदाधिकाऱ्यांना नियुक्तीपत्रे देण्यात आली. या कार्यक्रमाचे औचित्य साधून मनसे विद्यार्थी सेनेचे रायगड जिल्हाध्यक्ष अनिमेश अमित ओझे यांनी आपल्या अनेक पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांसह भारतीय जनता पक्षात जाहीर प्रवेश केला. आमदार प्रशांत ठाकूर यांनी त्यांचे पक्षात स्वागत करून त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. भाजपमध्ये प्रवेश करणाऱ्यांमध्ये पनवेल शहर अध्यक्ष केदार रेवाळे, विभाग अध्यक्ष ऋषिकेश सावंत, तालुका सचिव आकाश गाडे, विभागीय अध्यक्ष अभि रिंगे, आकाश दलाल, हिमांशू पाटील, पराग भातणकर, प्रणय मोहिते, तन्मय मोरे, सौरभ रामधरणे, रुद्र पाटील, प्रभंजन गाडगीळ, प्रथम दासरी, प्रथम ठाकरे, प्रसाद धवळे, मृण्मय पाटील, शिवराज बोबडे, हर्षद घाटे, आशुतोष पाटील, रोहित धामणस्कर आणि हर्ष जेठवा यांचा समावेश होता. या कार्यक्रमाला भाजपचे जिल्हा सरचिटणीस चारुशीला घरत, माजी नगरसेवक अनिल भगत, गणेश कडू, राजू सोनी, माजी नगरसेविका प्रीती जॉर्ज, सारिका भगत, डॉक्टर सुरेखा मोहकर, हेमलता म्हात्रे, विनायक मुंबईकर, भाजपचे पनवेल मंडळ अध्यक्ष सुमित झुंजारराव, महिला मोर्चाच्या पनवेल शहर अध्यक्षा रुचिता लोंढे, युवा मोर्चाचे रायगड जिल्हाध्यक्ष मयुरेश नेतकर, शहर सरचिटणीस अमित ओझे, रुपेश नागवेकर, केदार भगत, अभिषेक पटवर्धन यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते आणि मान्यवर उपस्थित होते.
ज्यांनी ज्यांनी भारतीय जनता पार्टीचा झेंडा सातत्यानं दिमाखामध्ये फडकत ठेवण्यासाठी प्रयत्न केलेले आहेत, अशा आपणा सर्व सहकार्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि संपूर्ण भारतीय जनता पार्टीच्या वतीनं मी तुम्हाला सगळ्यांना मनापासून धन्यवाद देखील देतो. खरं तर ज्याचा उल्लेख या ठिकाणी आता बोलत असताना आपल्याला अनिमेशनं केला की जगामधल्या सगळ्यात जास्त सदस्य संख्या असलेली पार्टी आणि या जगामध्ये सगळ्यात जास्त सदस्य संख्या आहे, ठीक आहे, ह्या एक आपल्या सर्वांच्या दृष्टिकोनातून अभिमानाचा असा एक आपल्या सर्वांचं म्हणणं आहे. पण त्याचबरोबरीनं असा नेता जो देशाला समर्पित आहे, असा नेता जो देशासाठी दिवस रात्र काम करतो आणि असा नेता जो हे सगळं असताना ज्या पद्धतीनं जगासमोर जातो, त्याच्यामुळे आपल्यापैकी प्रत्येक भारतीयाची मान ही अभिमानानं उंचवलेली आहे. असं आपलं नेतृत्व म्हणजे देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली देश, भारतीय जनता पार्टीचं NDAचं सरकार या ठिकाणी याच्या नेतृत्वाखाली देशाची प्रगती होते आहे. आणि जेव्हा सुरक्षिततेचा मामला येतो त्यावेळेला देश कुठल्याही बाबतीमध्ये मागे नाही, कमी नाही. आणि आपण प्रत्येकजण आपल्या अशा या नेत्याच्या बद्दल आपण अभिमानानं, गर्वानं सांगू शकतो की नरेंद्र मोदीजी या देशाचे पंतप्रधान आहेत, त्याचा आम्हाला गर्व आहे. आज आपण सगळेजण पाहू शकतो. खरं तर एक महिना, 22 तारीख आज 22 मे, 22 एप्रिलला आज एक महिना पूर्ण झाला आहे. आणि एक महिना पूर्ण होत असताना आपण पाहिलं की 22 एप्रिलला आपल्या सगळ्यांच्या मनामध्ये जी धगधगती अशा पद्धतीची अपमानाची, सुडाची भावना होती, त्या सुडाच्या भावनेला या देशाच्या पंतप्रधान, या देशाच्या सरकारच्या नेतृत्वाखाली आपल्या सैन्य दलानं, त्या सैन्य दलाला संपूर्ण स्वातंत्र्य दिल्यानंतर पाकिस्तानला अशा पद्धतीचं आसमान दाखवलं की पाकिस्तानला आज जगामध्ये तोंड दाखवता येत नाही. अशा पद्धतीचा समर्थ नेतृत्व आज आपल्या देशाला मिळालेला आहे.
मंडल म्हणजे संघटनेच्या दृष्टिकोनातून तालुक्याचा दर्जा. आणि त्याच्यानंतर पक्षाने अजून एक नियम काढला की कुठल्याही परिस्थितीमध्ये मंडलाचा अध्यक्ष पूर्ण देशभरात, हा का, म्हणजे आपल्यासाठी नाही, पूर्ण देशभरामध्ये मंडलाचा अध्यक्ष हा 35 ते 45 या वयोगटातलाच असायला पाहिजे. 46वा आमचा कर्जत ग्रामीणचा अध्यक्ष हा 46 वर्षाचा होता, त्यालाही रिपीट केलं नाही पक्षाने. त्याच्यामुळे सगळीकडे जिल्ह्यामध्ये सगळे मंडल अध्यक्ष हे 45च्या आतले. अशा पद्धतीने काम करणारी भारतीय जनता पार्टी आहे. त्याच्यामुळे भारतीय जनता पार्टीच्या सगळेच बूथ अध्यक्षांना माहिती आहे आपले बूथ अध्यक्ष झाले. आधीचा काळ होता की बूथ अध्यक्ष होतील की नाही, होतील की नाही, प्रत्येक बूथला अध्यक्ष मिळेल का नाही असा विषय होता, पण तो मिळायला लागला कारण पक्षाने सांगितलं शोधा बघा, पण मिळाला. त्याच्यानंतर सांगितलं की तुम्हाला आता बूथची समिती करायची आहे. आता बूथ अध्यक्ष मिळत नव्हता तर समिती कशी व्हायची, पण ती समिती प्रत्येक ठिकाणी झाली. त्याच्यानंतर आता सांगितलं की भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाने पूर्ण देशभरामध्ये ठरवलंय की 50 प्रमुख करायला पाहिजे. म्हणजे एका मतदार यादी आहे, मतदार यादीच्या एका पानावर या साईडला 30 मतदार असतात, दुसऱ्या साईडला 30 मतदार असतात, अशा 60 मतदारांच्या मागे एक कार्यकर्ता जोडला पाहिजे. त्याच्यामुळे तुम्ही 50 समिती बनवा. आता याच्या पुढच्या कालावधीमध्ये उत्तर प्रदेश आणि गुजरातमध्ये ते केलंय, मध्य प्रदेशमध्ये ते केलंय, त्याच्यामुळे त्यांना यश मिळालंय. आता पक्षाने सांगितलंय 50 समिती बनवा, म्हणजे एका पानाची 5 जणांची समिती, म्हणजे प्रत्येक 5-5 6-6 10-10 कुटुंबाच्या मागे एक कार्यकर्ता, एवढ्या प्रकारचं संघटनेचं काम होतंय, करतोय आपण, म्हणून आपल्याला या पुढच्या सगळ्या निवडणुकांमध्ये यश मिळते आणि मिळणार आहे.
आपण एवढ्या एकत्रित ताकदीने सगळे जमतोय आणि हे सगळी तरुण मंडळी इथे मला वाटतं 80% तरुण मंडळी आपण पुढे आहोत. खरोखर हे मला अतिशय आनंदाची गोष्ट वाटली की आपण आता आपले देखील अध्यक्ष इथे आहेत, आमचे झुंजारराव आहेत. हे खरोखर ही मंडळी, नाहीतर आम्ही फक्त सोसायटीत बघायचो, भेटायचो, परंतु एवढं आतमध्ये जाऊन काम करावं लागतं आणि त्याच्यासाठी मेहनत लागते. शेवटी भारतीय जनता पार्टीत मी एक बघितलं की प्रशांतजी हे सांगावं लागेल, शेका पक्षात पण चळवळीत काम करताना खरोखर कामाची पोचपावती मिळायची, कारण आणि प्रामाणिक काम करणाऱ्याची पोचपावती मिळायची. इथे पण तेच आहे की प्रामाणिकपणे जो काम करेल त्याला 100% सन्मानाने पोचपावती मिळते. हे देखील मी अभिमानाची गोष्ट इथे तुम्हाला सांगू इच्छितो. आणि काम करताना ज्या पद्धतीनं आम्ही तिथे प्रामाणिक काम करून पुढे पुढे येत गेलो, आज सत्तेत येऊन आणि जी शंका होती की 22 वर्षानंतर, त्या दिवशी सांगितलं परेशजींच्या वाढदिवसानिमित्त की आम्ही 22 वर्षानंतर मिठी मारून, अशी बऱ्याचदा मिठी मारली, परंतु आता सर्वांच्या साक्षीनं मिठी मारून आज आम्ही भेटलो. परंतु आम्ही पक्षाशी कधीही, आम्ही जरी आम्ही कामात असेल याच्यात एकत्रितरित्या असू, परंतु पक्षाचं जेव्हा आलं तेव्हा परेशजींनी किंवा प्रशांतजींनी प्रामाणिक त्यांचं काम केलं, मी प्रामाणिक आमचं काम केलं, असं 100% तुम्हाला मी सर्वांच्या साक्षीनं सांगतो. परंतु इथून पुढे जी आता नवीन सुरुवात झालेली आहे ही जेव्हा आम्ही एकत्रितरित्या काम करू त्यावेळी तुम्हाला नक्कीच कळेल की आम्ही सुद्धा तुमच्या या मोठ्या प्रवाहात आलोय, तुम्ही आम्हाला सांभाळून घ्याल, जसं लोंढेंनी सांगितलं ही अपेक्षा आम्ही बाळगतो. परंतु आम्ही पण आमचा प्रामाणिकपणा दाखवून आम्ही पण कोणत्या प्रकारे कामं करतो हे नक्कीच दाखवून आपल्या संघटनेला कसा जास्तीत जास्त फायदा होईल याकडे प्रामुख्याने प्रामाणिक लक्ष आमचं असणार आहे, हे देखील तुम्हाला सांगतो.
आज या इथे नियुक्तीपत्र वाटप, त्याचबरोबर ज्यांनी ज्यांनी या बूथ कमिटी आणि त्यांच्या बूथ कमिटीच्या द्वारे जी नुकतीच निवडणूक झाली या निवडणुकीसाठी जास्तीत जास्त मतदान व्हावं यासाठी ज्यांनी प्रयत्न केले अशांचा सत्कार समारंभ असा ठेवलेला आहे. भारतीय जनता पार्टी हा मुळामध्येच एक बूथच्या पातळीवरती चालणारा असा पक्ष आहे. या इथे बूथ अध्यक्ष आणि शक्ती प्रमुख यांना अत्यंत महत्त्व आहे. जो जास्तीत जास्त काम करेल, जो संघटनात्मक पातळीवरती काम करेल त्याला या इथे नेहमी मान भेटत असतो, बहुमान भेटत असतो आणि त्याच्याकडे नेहमीच काम असतो. आणि जर आपण ह्या जबाबदाऱ्यांपासून लांब राहिलो तर मात्र आपल्याला प्रश्न पडतो की अरे मला निरोप का भेटत नाहीये, मला कोणी सांगत का नाहीये. तर त्यासाठीच म्हणून मी मुद्दामून सांगेन, आता हे बोलण्याचं कारण असं की आजच आमचे मित्र जुने मित्र निलेश म्हात्रे यांच्यावर चर्चा करताना मग त्यावेळेला त्याला सांगत होतं की भारतीय जनता पार्टीची पद्धत कशी आहे की या इथे आपल्याला अगदी बूथ कमिटी मध्ये आपल्याला काम करावं लागतं, बूथ अध्यक्ष होऊन काम करायला लागतं. आपण कार्यकारिणीमध्ये किती मोठं आपलं पद असलं तर त्याचा उपयोग नाही, लवकरच ते पद जाणार आहे एवढंच आपल्याला लक्षात ठेवायला लागतं. तर त्यासाठीच मी इथं सांगेन की ह्या सर्व बूथ कमिट्यांनी ज्या पद्धतीने काम केलं, इमारत प्रमुखांनी ज्या पद्धतीने काम केलं, ज्या पैशाने काम केलं, त्याच्यामुळेच या इथे विधानसभा असेल, पनवेल विधानसभा असेल किंवा महाराष्ट्रामध्ये सर्व ठिकाणी ज्या आपल्या भारतीय जनता पार्टीच्या सीट असतील किंवा आणखी आपल्या मित्र पक्षाच्या सर्व ज्या सीट असतील त्या अतिशय चांगल्या खमक्याच्या मतांनी निवडून येऊ शकल्या. त्याचं श्रेय म्हणजेच या बूथ कमिटीला आणि आपल्या सर्व या कार्यकर्त्यांना जातं. आणि म्हणूनच या बूथ कमिट्यांचं इथं सन्मान ठेवणं हे अत्यंत क्रमप्राप्त आहेच.